नमस्कार मित्रांनो, welcome back to my new vlog. तर मित्रांनो, मामा आणि मी आम्ही दोघं जण आज चाललो आहे 18 नंबरला. मामांना 18 नंबर अजून तिकडे ते गेलेले नाहीत, त्यांना पण बघायचं होतं आणि मी पण जाऊन येतो त्यांच्यासोबत. तर चला मग बघून येतो 18 नंबर. तर मित्रांनो, समोर जो डोंगर दिसतोय तो 18 नंबरचा डोंगर आहे. आपल्याला तिकडे जायचं आहे आता. अय हड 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 हड. बघा मित्रांनो, कसं आलं तर रस्त्यात कुत्रा एक. आपल्याला तिकडे जायचे, अजून 10-15 मिनटं लागतील आपल्याला जायला. चला तर, आपल्याला गाया दिसल्या होत्या. बघा किती गाय आहेत. बघा इकडे पुढं पण भरपूर गेलेले आहेत. पूर्ण रस्ता गायांनी अडवलेले आहेत. एक नंबर भारी भारी गाया दिसतात.
गाभण आहेत सगळे.
हा, भरपूर खाल्लेले त्यांनी आहे ना. ते काकांना विचारू त्यांच्यात का सगळ्या नाही का. काका, सगळी गुरं तुमची आहे का?
एवढी चांगल्या गावरान गाय एवढ्या नाही पाहायला भेटत कुठं. यो गावरान गाय एवढ्या पाहायला नाही भेटत कुठं.
नाही मिळत ना.
नाही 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 नाही.
हा, तुमच्याकडं लय,
अहो एक एक दोन दोन गाई लोकांना जड झाल्यात. आमच्याकडे बिंदास सोडून देते डोंगराला.
असं इकडे ना शिंगेगावला.
हा, पारिटेवाडी इथं इथं. हा, कुणी सोडून देते.
असं नकोच म्हणतात
जनावर नकोच म्हणतात आता. असं नाही झालं पाहिजे ना.
आता आम्ही सांभाळायला लागलो अजून मग.
मग शंभर.
तुमच्याकडे लय गुरत मस्त आहे बरं का काका.
हा.
आता फाटी पण घेऊन चाललेत ना.
हा, गोट्या तिथे का?
गोटा कुठे आहे तुमचा? इथंच आहे ना जवळ?
हा, जवळ.
बरं आहे बरं आहे, चला.
काय आडनाव आहे तुमचं?
निसार.
निसार.
हा.
चालतंय, चला भेटू परत.
तर बघा मित्रांनो, काका फाटी वगैरे घेऊन चाललेत. किती गुरं पाळतात.
तर मित्रांनो, आपण आता 18 नंबरपाशी पोहोचतोय. तर मित्रांनो, 18 नंबरपाशी पोहोचलोय. मामा, कसं वाटतंय?
छान छान view आहे.
मस्त व्ह्यू आहे ना? हे समोरचं कोणतं गाव आहे? कर्जत?
नाही, कोकणच आहे. इथून उतरायला जागा आहे कर्जतला वगैरे.
अच्छा, मी खाली कर्जत पट्टाच नाही बाजूला?
कर्जत पट्टा, इथून खाली उतर काय कर्जतला जातो माणूस.
बरोबर.
पहिले मुंबईवाले इथूनच यायचे वरती.
बरोबर.
सगळे, हा.
हां, इकडनं हे समोर इकडनं चढायला रस्ता वाटतं ना?
गाड्यांची सोय नव्हती त्यावेळी, इथूनच होती सगळी.
बरोबर. काय सापडले?
चिचर्डी.
चिचर्डी सापडलेत?
थोडी आहेत पण.
घ्यायची?
हा, पण एवढी काय करायची? एवढीशी काय कशी काय भाजी होणार त्याची?
ह्या वर्षी चिचर्डी खाल्लेत का ना अजून?
खाली ना.
खाल्लेत ना?
हा, भरपूर खाली.
मस्त लागतात ना कडू कडू?
चांगली लागते.
<laughs> आपल्याला जाताना अजून भेटतील ना?
हा, मग तसं आहे आपल्याला खोडायला.
हे बघा मित्रांनो, हे चिचरडे झाड आहेत बघा, असे चिचरडे असतात त्याला. याची भाजी लागते, एकदम कडू कडू भाजी लागते, पण तरी पण लोक खातात. <laughs> खूप औषधी वनस्पती आहे, खाल्लंच पाहिजे. तुम्ही पण एकदा ट्राय करा हे.
त्या पानांना पण काटे आहेत भैया.
मित्रांनो, पाठीमागं बघा कसलं सुंदर असं वातावरण आहे, एकदम कडक व्ह्यू आहे इकडला. हे बघा, मामाने भरपूर चिचरटी खोडलेले आहेत. बघू मामा किती आहेत. भरपूर भेटलेले आहेत मामाला चिचरटी. अजून आम्हाला वाटामध्ये भेटलेत, आम्ही घेऊन जाणार आहे. अजून झाड सापडतो आम्ही. हे बघा, गाडी इकडे लावलेली आम्ही. एकदम भारी वातावरण आहे इकडला. होतं भाई, काही बोलायचंच नाही, एकदम कडक व्ह्यू आहे. आकाशातून असे ढग वगैरे निघालेत आणि त्याच्यामधनं ते सूर्याचं ते प्रकाश निघालेले. वा. तर मित्रांनो, हे बघा, हे समोरचा टापू दिसतोय. या टापूच्या इथनं बाजूनी इथनं असं खाली उतरायला जागा आहे. तिथनं असं सरळ खाली गेलं की समोर त्या डोंगराच्या तिथनं बाजूनी असं तिकडनं मग तसं खाली जायला, असं मग खाली कोकणामध्ये जायला तिकडं वाट आहे. असं इथनं खाली उतरतात लोक, नाही तर मग तिकडनं डायरेक्ट लोणावळ्याच्या पलीकडनं तिकडं भरपूर लांब वेढा मारून तसं मग असं इकडनं एवढं लांब यायला लागतं. इथनं एकदम सोपा रस्ता आहे, वाटा एकदम मस्त. का मामा, जवळ वाटा येत नाही ना?
हा, नाही, लवकर पोचतो लोक.
हां.
येडा जाण्यापेक्षा.
इथनं एकदम जवळ.
आणि ज्यावेळी हा रस्ता होईल ना, त्यावेळी म्हणजे व्यवस्थित रस्ता होणार आहे.
हां, बरोबर.
आणि चार पदरी रस्ता आहे हा.
चार पदरी रस्ता इकडे.
सरकारी धोरण आहे, पण आता सरकारी धोरण म्हणलं थोडं
हां, वेळ लागतोच. मित्रांनो, एवढा भारी व्ह्यू आहे इथं. तर मामाच्या मध्ये जर आम्ही जरा फोटो वगैरे काढतो मस्त मध्ये आणि मग त्याच्यानंतर आपण इथून निघणार आहे घराकडे. चला तर मग. तर मित्रांनो, 18 नंबरवरून आम्ही घरी चाललोय. पाठी मागं मामा बसले, डोक्यामध्ये हेल्मेट वगैरे घातलंय. हेल्मेट वगैरे घालणं खूप महत्त्वाचं आहे. स्वतःची सेफ्टी बाळगा आणि मग गाडी चालवा. आता आम्ही घरी चाललोय, चला तर मग जाऊ घरी. तर भावांनो, आत्ताच घरी पोचलोय. मामांची गाडी आतमध्ये पार्क करायची. इकडे आतमध्ये मामांच्या गाडीची पार्किंग आहे, आतमध्ये पार्किंग करूयात. चला मग. तर मित्रांनो, गाडी वगैरे पार्किंग करून झालेत. मामा चाललेत घरी, मी पण आता घरी चाललोय. चला मामा, टाटा.
चला, बाय.
मित्रांनो, बघा पाठीमागं सनसेट होतोय, कसलं भारी वातावरण आहे पाठीमागे. हा, आता चाललोय घरी. हा बघा कसलं भारी वातावरण झालंय, एकदम भारी. चला घरी चाललोय आता आपण. मित्रांनो, घरापाशी आलोय. बकऱ्यांच्या पिल्लांना आईने दूध पाजले, पाजले ना पिल्लांना दूध पाजले. हे बघा, तुम्हाला दाखवतो आता. हे बघा इकडे, इथे गमिल्यामध्ये आपण पेंड ठेवलेले. बघा छोट्यांले पिल्ले पेंड खातात मस्त मध्ये. आतमध्ये बकऱ्यांना पण पेंड ठेवलेले आहेत, मस्त मध्ये पेंड वगैरे खात आहेत. आतमध्ये अंधार आहे त्यामुळे दिसणार नाही. आणि हे बघा इकडे छोट्यांले पिल्लत आणि त्याच्यापेक्षा छोट्यांले पिल्लं इकडे जाळीमध्ये ठेवलेले आहेत आपण. चला तर मग घरामध्ये. नो मामा मी आज आम्ही दोघं जण 18 नंबरला जाऊन आलो, तुफान अशी मजा केली. जर आपला ब्लॉग जर आजचा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. Thanks for watching, bye.